नमस्कार, मी bhimrao kadale Patil, BKP 24 मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, मराठा वादळ मुंबईमध्ये धडकलेलं आहे आणि मनोज जरांगे पाटील हे उपोषणावरती ठाम आहेत. उपोषणाला काल बसलेले आहेत. त्यांना एक दिवसाची उपोषणाची परवानगी देण्यात आली होती, परंतु रात्री अजून एक दिवसाची परमिशन देण्यात आलेली आहे. मुंबईमध्ये लाखोंच्या संख्येने मराठा बांधव एकत्र आलेले आहेत, त्यामुळं मुंबईची तुंबई झाल्यावानी झाली, म्हणजे सगळीकडं वातावरण जाम झालेलं आहे, ट्रॅफिक. त्यातच आता मनोज जरांगे पाटील जर नाही उठले तर त्यांना अटक देखील पोलीस करू शकतात, अशी सध्याची स्थिती आहे. आता जर अटक केली तर त्याचा परिणाम हा आपण पाठीमागच्या काळामध्ये पाहिलेला आहे. उपोषणाला बसलेल्या मनोज जरांगे पाटील म्हणजे आंतरवाली सराटीमध्ये हल्ला झाला होता, तेव्हापासून काय झालं हे आपण पाहिलेलं आहे. तर त्याच विषयाची आज सविस्तर चर्चा घेऊन आलेलो आहे. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती, आणि हा संपूर्ण व्हिडिओ पाहावा म्हणजे आपल्या लक्षात येईल. बघा, मनोज जरांगे पाटील हे काल 29 ऑगस्ट रोजी उपोषणाला बसलेले आहेत. या गोष्टीला त्यांना पाठीमागच्या काळामध्ये जो हल्ला झाला होता त्याला बरोबर 2 वर्ष पूर्ण झालेली आहेत. मनोज जरांगे पाटील हे आंतरवाली सराटीमध्ये मराठा आरक्षण मिळावं म्हणून उपोषणाला बसले होते आणि त्यावेळी देवेंद्र फडणवीस सरकारनं मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनावरती हल्ला केला होता. यामध्ये पोलीस देखील जखमी झाले होते, बायका जखमी झाल्या होत्या, आंदोलक सगळे जखमी झाले होते. याच्यावरती लाठी हल्ला करण्यात आला होता आणि तेव्हापासूनच मनोज जरांगे पाटील हे नेतृत्व महाराष्ट्रामध्ये उदयास आलं. मराठा समाजाचे आजवर जेवढे मोर्चे झाले या मोर्चांमध्ये मराठा समाजाचा नेता नव्हता, नेता विरहित हा मोर्चा झाला होता. परंतु पहिल्यांदा जो हल्ला झाला आंतरवाली सराटीमध्ये तेव्हापासून मनोज जरांगे पाटील हे नाव उदयास आलं आणि लाखोंच्या संख्येनं मोठे असे मोर्चे मनोज जरांगे पाटील यांनी काढले. त्यानंतर बघा, त्यांनी उपोषण देखील केली. उपोषण केल्यानंतर महाराष्ट्रामध्ये देखील लोक वेगवेगळ्या ठिकाणी उपोषणाला बसले. त्यानंतर बघा, त्याला प्रतिउपोषण म्हणून देखील लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे अशी लोक उपोषणाला बसली. म्हणजे ओबीसी विरुद्ध मराठा हा जो संघर्ष आहे हा महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पेटलेला आपल्याला एकंदरीत दिसतोय. आता मनोज जरांगे पाटील 27 तारखेला मुंबईच्या दिशेने निघाले ते आंतरवाली सराटीतून. त्यांची आता मागणी अशी आहे की पूर्वी त्यांना आरक्षण हवं होतं, ते एसईबीसीतनं मिळो किंवा कशातून मिळो. देवेंद्र फडणवीसांनी ते आरक्षण दिलं, परंतु ते सुप्रीम कोर्टामध्ये टिकलं नाही. सुप्रीम कोर्टाने ते फेटाळून लावलं. याच्या विरोधात, आरक्षणाच्या विरोधात गुणरत्न सदावर्ते यांनी आवाज उठवला. त्यांनी कोर्टाची बाजू, कोर्टामध्ये न्यायालयीन लढा दिला, तर आरक्षणाच्या बाजूने सरकारचे सगळे वकील होते, तरी देखील सुप्रीम कोर्टामध्ये ते आरक्षण फेटाळलं गेलं. आता त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी असा पवित्रा घेतला की आम्हाला एसईबीसीचं आरक्षण नको, ते कोर्टात टिकत नाही, आमचं सरसकट ओबीसीकरण करावं, म्हणजे आम्हाला सरसकट सगळ्यांना ओबीसीचे कुणबी मराठा म्हणून दाखले देण्यात यावे आणि त्या दाखल्याच्या आधारे आम्हाला शैक्षणिक आरक्षण मिळू शकतं. आता जरांगे पाटील यांच्या आरक्षणामुळे ज्या काही नोंदी शोधल्या गेल्या त्या महाराष्ट्रामध्ये 58 लाख नोंदी सापडल्या. म्हणजे 58 गुणिले 5 जर केलं आपण, म्हणजे सगळ्या सोयऱ्याला देखील ते लागू होतं. एखाद्या अन्नावाचा एकत्र असेल तरी तो त्याला लागू होतं इतर ह्याच्यामध्ये. परंतु या आरक्षणामध्ये जरांगे पाटील यांची प्रमुख मागणी आहे की सगळ्यांना ओबीसी करणाचं सर्टिफिकेट देण्यात यावं, तसंच जे आमच्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत त्या सगळ्या सोयऱ्यांना त्याच्यामध्ये घेण्यात यावं. म्हणजे जसं आता एखादा मराठा मुलीचं जर एखाद्या ब्राह्मण मुलाशी लग्न झालं तर तो सगळ्या आणि सोयऱ्यामध्ये येतो, त्याला देखील कुणबीचं सर्टिफिकेट मिळावं असं जरांगे पाटील यांची मागणी आहे. या अशा प्रमुख मागण्या घेऊन जरांगे पाटील हे मुंबईला 27 तारखेला निघाले होते. ते पोहोचले 29 तारखेला आणि 29 तारखेपासून ते बेमुदत उपोषणास बसलेले आहेत. आता याबाबत कोर्टानं मनोज जरांगे पाटील यांना आंदोलन करण्यास मज्जाव केला होता. आंदोलनाची परवानगी ही सरकारनं देण्यात यावी असं कोर्टाने नमूद केलं होतं. परंतु आता सरकारनं त्यांना आझाद मैदानावरती 5000 लोक आणि एक दिवसाची परमिशन दिली होती. एका दिवसामध्ये जरांगे पाटील यांनी आंदोलन संपवलेलं नाही. काल आंदोलन सुरू झालं आणि आता पोलिसांनी रात्री त्यांना दुसऱ्या दिवसाची देखील परमिशन दिलेली आहे आंदोलनाची. परंतु आता मुंबईमध्ये लाखोंच्या संख्येनं लोक दाखल झालेले आहेत. त्यातच जरांगे पाटील यांनी सगळ्यांना आवाहन देखील केलं की आपण आपल्या आपल्या घरी जावं, आपल्या आपल्या गावामध्ये जाऊन उपोषणाला बसावं असं देखील सांगितलेलं आहे. परंतु लोक काय तिथून हललेली नाहीत. जे आझाद मैदान आहे, आझाद मैदानाची कॅपॅसिटी आहे 5000 लोकांची. 5000 लोक तर ते उपोषणाच्या अगोदरच येऊन तिथं थांबले गेले. त्यानंतर मात्र आलेले लोक जे आहेत त्या आझाद मैदानाच्या बाहेर देखील मोठ्या प्रमाणामध्ये लोक, म्हणजे लाखोंच्या संख्येनं लोक हे मुंबईमध्ये धडकले.
आता गणपतीचे दिवस आहेत, गणपती प्रत्येकाच्या घराघरी बसतो, तरी देखील लोक गणपतीला टाळून त्या उपोषणास्थळी किंवा मुंबईला जाण्यासाठी सगळ्या महाराष्ट्रातून लोक निघाले. जवळपास असं बोललं जातं की 30-40 लाखाचा मॉब हा जो आहे तो जरांगे पाटील यांच्या मागं गेलेला आहे. आता यामध्ये अनेक आमदार खासदारांनी देखील त्यांना पाठबळ दिलेलं आहे, पाठिंबा दिलेला आहे. असं जरी असलं तरी बघा आता मुंबई पोलिसांच्या मात्र नाकात दम आलेला आहे, महाराष्ट्र सरकारच्या देखील नाकी नऊ आलेला आहे. हे आंदोलन हे का हाताळता हाताळता आता जरांगे पाटील यांच्या पाठीशी जे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लोक गेलेले आहेत, या लोकांना कसं हटवायचं, यांना कसं सांगायचं, हा प्रश्न देखील महाराष्ट्राच्या सरकारला पडलेला आहे, देवेंद्र फडणवीसांच्या सरकारला पडलेला आहे. आता काय करायचं याचं असं झालेलं आहे. आता त्यातच बघा, आता जरांगे पाटलांना एका दिवसाची मुदत दिली होती मराठा आंदोलनाला. आता एका दिवसाची मुदत वाढवून परत पोलिसांनी अजून एक दिवस वाढवून दिलेला आहे की बाबा एक दिवस अजून आंदोलन तुम्ही करा, परंतु तेव्हा मात्र आंदोलन सोडावं लागेल अशी भूमिका पोलिसांनी घेतलेली आहे. परंतु जरांगे पाटील ठाम आपल्या भूमिकेवर आहे की जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही, आरक्षण भेटत नाही, तोपर्यंत आम्ही आंदोलन सोडणार नाही, काही झालं तरी चालेल, परंतु आम्ही इथून हटणार नाही, अशी भूमिका मनोज जरांगे पाटील यांनी घेतलेली आहे. आणि यामुळं कुठंतरी सरकारची कोंडी झालेली आपल्याला पाहायला मिळते. सरकार कोंडीमध्ये आलेलं आहे, कोंडीत सरकारला पकडलं गेलंय असं एकंदरीत आपल्याला हे सगळं चित्र दिसतंय बघा. आता या अशा गोष्टी झाल्यामुळं जरांगे पाटील तर मुंबईमधनं हटणार नाही, मुंबईमध्ये तर पोलिसांवरती ताण येतोय, त्यात महाराष्ट्रात त्याचा उद्रेक ओढला, भडका झाला तर परत काय करायचं असं देखील बोललं जातं. आता याच अशा कारणांमुळं जरांगे पाटील यांनी जर अटी आणि नियमाचं जर पालन नाही केलं तर त्यांचं आंदोलन मोडीत काढलं जाऊ शकतं. देवेंद्र फडणवीस सरकार काहीही करू शकतं. आता यामध्ये जे मराठा नेते आहेत, जसं आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील, यांचं काहीही चालत नाही. देवेंद्र फडणवीस जे काही निर्णय घ्यायचा महाराष्ट्राचा ते देवेंद्र फडणवीस घेत असतात आणि यांचं चालत नाही म्हणून मराठा समाजाचा जर उद्रेक झाला तर या अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या वरती हल्ला होण्याची देखील शक्यता गृह विभागाने वर्तवलेली आहे आणि त्यामुळे यांना सुरक्षा वाढवलेली आहे. आता या लोकांचं असं सुरू झालेलं आहे की हे आंदोलनच कसं दडपता येईल, गोडी गोडीनं सांगून सांगून नाही जर ऐकलं तर जरांगे पाटील यांना अटक देखील करू शकतात पोलीस. मुंबई पोलीस हे मुंबई पोलीस आहेत. लॉ अँड ऑर्डरचे जर विषय आला तर मात्र जरांगे पाटील यांना पोलीस अटक करू शकतात आणि तशी तयारी देवेंद्र फडणवीस सरकारने केल्याचं आपल्याला एकंदरीत दिसतंय. आता मुंबईमध्ये आपण पाहिलं असेल, प्रवीण दरेकर, प्रसाद लाड यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात कसे बॅनरबाजी केलेली आहे आणि देवेंद्र फडणवीसांची बाजू कशी घेतलेली आहे हे देखील आपण बॅनरच्या माध्यमातून पाहिलेलं आहे. त्याचाच काहीसा प्रकार हा मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात होऊ शकतो. त्यातच गुणरत्न सदावर्ते यांनी देखील मनोज जरांगे पाटील यांच्यावरती गुन्हा दाखल करावा म्हणून पोलीस स्टेशनला आग्रह धरला होता आणि त्यात त्यांना अटक करावी असं देखील म्हटलेलं आहे. यामुळं कायदा सुव्यवस्था बिघडू नये म्हणून मनोज जरांगे पाटील यांना अटक होऊ शकते, हेच एकंदरीत या सगळ्या गोष्टींवरून आपल्याला दिसून येते. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी bhimrao kadale Patil, BKP 24 Marathi, Indapur, Pune.